Hello my dear student.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Are you ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर मी काय बनवलेलं आहे आज. मी काय बनवलं आहे? हा नंबर कोण सांगेल रे?
दहा.
व्हेरी गुड, टेन. अगदी करेक्ट. हा नंबर मी टेन बनवलेला आहे, वन झिरो टेन. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याच्यापासून काय बरं बनवायचं, तर नीट लक्ष देऊन ऐका. यापासून तुम्हाला बनवायचं आहे झिरो. बघा, त्याच्यासाठी तुम्हाला चान्स मिळतील दोन. कोणत्या पण दोन स्टिक हलवायच्या, पण उत्तर किती यायला हवं?
झिरो.
झिरो, म्हणजे शून्य उत्तर यायला हवं. एवढा इझी गेम आहे. गेम समजला सगळ्यांना?
Yes.
Okay, then let's start. Start from Pari. Pari बेटा, गेम कळाला तुला? Okay, start. कोणत्या पण तू दोन स्टिक हलवू शकतेस परी, पण उत्तर आपल्याला किती यायला पाहिजे? शून्य. हा, झिरो, करेक्ट. चला विचार कर परी की काय केल्यानंतर उत्तर शून्य येईल. ओके, वन, फर्स्ट चान्स आहे परीचा हा, अँड सेकंड. ओके, परीने इथे झिरो तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आहे ना परी? ओके, ठीक आहे परी, पण इकडे एक स्टिक मात्र बेटा शिल्लक राहिली.
नाही.
काही हरकत नाही, तुझा प्रयत्न छान होता बाळा, पुन्हा आहे तसंच ठेव. कार्तिकी बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, कार्तिकीचा हा फर्स्ट चान्स आहे अँड सेकंड चान्स. कार्तिकी बाळा, काय बनवलंय तू? तुला मला असं वाटतंय तुला शून्य बनवायचा होता है ना कार्तिकी, पण त्याच्यामध्ये तू ही स्टिक ठेवली आहे की नाही, त्यामुळे कुठलाच नंबर तयार झाला नाही. चलो ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना तरी जमतंय का. समृद्धी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. Okay, one and second chance and last chance आहे हा समृद्धीचा.
समृद्धी, बनला का झिरो नंबर?
नाही.
नाही. चलो ठीक आहे, वेल ट्राय बेटा. आणि आज आमच्या समृद्धीचा काय आहे? वाढदिवस. त्याच्यामुळे ती आज एवढी सुंदर आवरून आलेली आहे, है ना समृद्धी? किती वर्षाची झाली बाळा तू आता?
सात.
सात. चला, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुला. हॅपी बर्थडे बेटा. चला ठीक आहे. शिवराज बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे Shivraj and second chance. Shivraj बेटा, झालं का झिरो नंबर तयार? नाही झालं ना? ठीक आहे, चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आपण इतरांना संधी देऊया, बघूया त्यांना जमतंय का. वीरभद्र बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत तुझ्याकडे, आपल्याला उत्तर शून्य यायला हवं. ओके, चला first chance and last chance. आणि वीरभद्रनी काय तयार केले बघूया. मला ही जर स्टिक व्यवस्थित ठेवली तर नंबर झालाय टू. काय नंबर तयार केलाय त्याने? टू.
Two.
आपल्याला किती उत्तर हवंय?
Zero.
Zero. But well try बेटा, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, वन टू, दोन चान्स झालेले आहेत. आलं का झिरो उत्तर? नाही. चलो काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. पार्वती बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत पार्वती तुझ्याकडे. Okay, first and second chance. आपल्याला उत्तर शून्य यायला हवं. ओके पार्वती, बनला का शून्य?
नाही.
नाही. चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ, आर you ready बेटा?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, वन, अजून एक चान्स आहे तुझ्याकडे. पुन्हा तिथेच ठेवायची का? हां, बघा त्यांनी उचलून पुन्हा तिथे ठेवलेली आहे. समर्थ, तुला झिरो बनवायचं आहे, मला लक्षात आलं, पण इथे तू ही स्टिक बघ ना, ही आहे तशी शिल्लक राहिली ना बेटा, आहे की नाही? ठीक आहे, चला काही हरकत नाही, छान प्रयत्न केलास तू बाळा. पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण, बघूया बाकीच्यांना जमतंय का आता. आदित्य बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत तुझ्याकडे आणि आपल्याला उत्तर यायला हवं झिरो. ओके, फर्स्ट चान्स बघूया कुठे ठेवतोय तो स्टिक. ओके, आणि हा सेकंड चान्स आहे.
ओके, पण उत्तर काही शून्य आलं का? नाही. चलो ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. Samarth, are you ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. Okay, one and second chance. Okay Samarth बेटा, काय बनले? झिरो काय बनला नाही. डिझाईन बनवली का तू? ठीक आहे, चल काही हरकत नाही, पण नाही तसंच ठेव. काव्या बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. दोन चान्स आहेत काव्या तुझ्याकडे. ओके फर्स्ट, आणखीन एक चान्स. ओके चला, दोन स्टिक हलवलेले आहेत काव्यानी, पण काव्य झिरो काय उत्तर आपलं आलं नाही. चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवूयात. अनु बेटा रेडी?
हो टीचर.
ओके स्टार्ट बेटा. अनु, दोन चान्स आहेत बाळा तुझ्याकडे. ओके, हा फर्स्ट चान्स आहे. आता आणखीन एक चान्स आहे, बघू तुझ्याकडे तुला जमतंय का. ओके, तिने दोन स्टिक हलवलेले आहेत, पण झिरो तयार झाला का अनु? नाही. चल काही हरकत नाही बाळा, आपल्याला शून्य उत्तर यायला हवं आहे. बघू इतरांना जमतंय का आता आपण. स्वानंदी बेटा, are you ready?
Yes teacher.
Okay start. बघूया आता चौथीला तरी येतंय का. Okay first chance. इतरांनी ज्या चुका केलेल्या आहेत त्या तुम्ही न करता उत्तर शोधा. And second chance. Swanandi आलं उत्तर शून्य? नाही. चल पुन्हा आहे तसंच ठेव बेटा, बघूया इतरांना जमतंय का आता. श्रीराज बेटा रेडी?
हो टीचर.
ओके स्टार्ट बेटा. दोन चान्स आहे तुझ्याकडे श्रीराज. ओके ओके, आणखीन एक चान्स आहे श्रीराज. ओके श्रीराज कुठे ठेवणार आहे स्टिक? श्रीराज बनले का शून्य? उत्तर आलं शून्य? नाही. चल काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रावणी बेटा ready?
Yes teacher.
Okay then start बेटा. ओके फर्स्ट चान्स आहे हा श्रावणीचा. अँड सेकंड चान्स. श्रावणी बेटा जमलं नाही.
नाही.
चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वरा बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. ओके फर्स्ट चान्स आहे हा स्वराचा. स्वराने पूर्ण फिरून आणली का Swara stick? Okay second chance. Swara बनले का झिरो? आलं उत्तर?
नाही.
नाही. चला ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. भार्गवी बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. दोन चान्स आहेत तुझ्याकडे भार्गवी.
ओके, फर्स्ट चान्स आहे हा भार्गवीचा. ओके, आणखीन एक चान्स आहे. झालं का भार्गवी झिरो? ठीक आहे, चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. पंकज बेटा, आर you ready?
हो टीचर.
ओके, चला बघूया आता पंकजला जमतंय का आपण. दोन चान्स आहेत पंकज तुझ्याकडे. ओके, फर्स्ट चान्स आहे हा. ओके, आणि आणखीन एक चान्स. आलं का उत्तर झिरो पंकज?
नाही.
चला ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रीषा बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट हां, स्टिक तिने <laughs> फक्त जवळ आणून ठेवली. <laughs> ठीक आहे, चला ओके, सेकंड चान्स. ओके, दोन स्टिक झालेले आहेत हलवून. आलं का उत्तर झिरो?
नाही.
चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला क्लासची मॉनिटर वीरू, बघूया तिला तरी जमते का आता. रेडी वीरू?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. दोन चान्स आहेत वीरू, विचार कर, सगळ्यांनी सगळं केले पण काय उत्तर शून्य येईना. विचारात पडली <laughs> का Veeru? Okay, excellent Veeru, very good, I am proud of you really. कसं काय उत्तर आलंय सांग आता सगळ्यांना समजून.
टीचर, सेवन मायनस सेवन उत्तर येतं zero.
हां, Very good, congratulations.
Thank you teacher.
तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. इकडे बघा, मी समजून सांगते. सेवन मायनस सेवन किती उत्तर येणार? झिरो. दोन स्टिक हलवून तिने पॉसिबल करून दाखवलेला आहे आणि उत्तर किती आलेलं आहे? Zero. Very good, congratulations Veeru. कसं काय जमलं तुला सांग, काय विचार केला तू?
टीचर, सगळे ना ह्या दोन स्टिक उचलत होत्या आणि पंकजनी ना ही स्टिक उचललेली, पण आहे ना ती बरोबर त्याने उचललेली, फक्त त्याने बरोबर पण ठेवलेली, पण त्याने दुसरी अ, चुकीची उचलली म्हणून त्याला नाही जमलं.
हम्म. हां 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 हां
मग मी थोडा विचार केला की ह्यानी असं केले, मग मी ही स्टिक उचलून इथे ठेवली आणि ग्रीनवाली इथं जी होती ती उचलून इथे ठेवली.
गुड. बघा, तिने थोडासा वेगळा विचार केला म्हणून तिला ते सॉल्व झालं सम आहे की नाही? तुम्ही सगळेजण काय विचार करत होते की आपण शून्य आहे ना हा अंकच तयार करू, असं तुमचा सगळ्यांचा विचार होता की नाही? वीरूनी सगळ्यात वेगळा विचार केला, कारण की सगळ्यांनी ट्राय केलं होतं पण झिरो नंबर काय तयार होत नव्हता. मग तिने वेगळं डोकं वापरलं आणि बघा सेवन मायनस सेवन झिरो उत्तर आलं. Amazing, really great and once again congratulations बेटा.
Thank you teacher.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.